अंबरनाथमधून पुन्हा एकदा अत्याचाराची घटना समोर आली आहे अंबरनाथमध्ये राहणारी पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर रिक्षाचालकाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली ही घटना अंबरनाथ पश्चिम भागात घडली असून या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी रिक्षाचालकाला अटक केली आहे अल्पवयीन मुलगी अंबरनाथ पश्चिम भागातून घरी जात असताना रिक्षाचालकाने तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने रिक्षात बसवलं त्यानंतर रिक्षा मुलीला मोरिवली डंपिंग ग्राउंड नेत तिच्यावर अत्याचार केला मुलीने ही घटना पोलिसांना कळवली शिवाजीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला मुलीच्या तक्रारीवरून अत्याचार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी रिक्षाचालकाला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे शिवाजीनगर पोलीस स्टेशनला रविवारी असा प्रकारचा फोक्सो अंतर्गत आणि बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल आहे आणि त्याच्यामध्ये आरोपी रिक्षाचालक आहे त्याला अटक करण्यात आलेले आरोपी पोलिस कस्टडीमध्ये आहे